यवतमाळ येथे स्मृतिदिन म्हणून साजरा करण्यात आला. देशासाठी आपले सर्वोच्च बलिदान देणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या स्मरणार्थ 21 ऑक्टोबर रोजी यवतमाळ पोलीस मुख्यालय येथे पोलीस स्मृती दिन भावपूर्ण वातावरणात पाळण्यात आला. 1 सप्टेंबर 2024 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत कर्तव्य बजावताना शहीद झालेल्या हुतात्मांना यावेळी मानवंदना अर्पण करण्यात आली. सकाळी ठीक 8 वाजता प्रभारी पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसानी आणि प्रभारी पोलीस उपअधीक्षक सुनील हुड यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभारी पोलीस अधीक्षक थोरात यांनी पोलीस स्मृती दिनानिमित्त यावेळी आपले मनोगत व्यक्त करीत सांगितले की 1 सप्टेंबर 2024 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत संपूर्ण देशात एकूण 151 जवानांनी आपले कर्तव्य बजावताना मातृभूमीच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती दिली आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी यासाठी विनम्र अभिवादन करून त्यांनी हुतात्मा स्मारकास पुष्पचक्र अर्पण केले. परेड कमांडर यांनी शोक परेडची कार्यवाही करताना 3 ब्लॅक राऊंड फायर करून हुतात्मांना मानवंदना दिली. यावेळी पोलीस निरीक्षक देवकते चावरे, रामकृष्ण जाधव, अधिकारी सावंत यांच्यासह सर्व शाखेतील प्रमुख उपस्थित होते.